हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये daily routine आणि त्याच्यासोबत छोट्या मोठ्या घर स्वच्छ साफसुथरं राहण्यासाठी टिप्स, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आता इथे ना व्हिडिओला सुरुवात केली आणि सुरुवात केली घरातले जे आपली तोरणं असतात किंवा आर्टिफिशियल जे फ्लावर्स वगैरे असतात तर त्याच्यावरती भरपूर धूळ बसते आणि आपण साफसफाई करायला जातो, काही कार्यक्रम येणार असेल किंवा काहीतरी प्रोग्राम फेस्टिवल असेल त्यावेळेस आपण घराची साफसफाई करतो ना, त्यावेळेस त्याचीसुद्धा साफसफाई करतो. मग ते खूप दिवसानंतर आपण साफ करायला गेलो ना की ते फ्लावर कुठेतरी एकदम काळपट पडलेले असतात किंवा ती पानं खराब झालेली असतात, धूळ जाऊन जाऊन त्याची जी शाईन असते ना ती पूर्णपणे गेलेली असते. म्हणून महिन्यातून दीड महिन्यातून जर त्याच्याकडे लक्ष घातलं ना तर ते साफसुथरंसुद्धा राहील आणि लवकरात लवकर ते खराबसुद्धा होणार नाहीत. तर आता इथे ना मी ते साफ करायला काढलेत. गावावरून आल्यापासून मी काही साफ नव्हते केले, तर आता ते साफ करायला काढलेत. आणि साफ करताना नॉर्मल आपलं जे पावडरचं पाणी असतं ना, कपडे वॉश करायचे पावडर, त्याच्यामध्ये घालून भिजत ठेवते आणि अर्धा एक तासानंतर मी ते धुते. आता पडदेसुद्धा माझे भरपूर खराब झालेत. महिन्यातून किंवा दीड महिन्यातून ज्यावेळेस घरातल्या वरच्या जाळ्या मी काढते ना त्याच वेळेस पडदे, तोरण, जे आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे असते ना तर ते सुद्धा साफ करून घेते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित टिकतात. आता इथे नॉर्मल पावडर एक चमच टाकले असेल आणि भिजत घालते. बाकीचे कामं करायला मी मोकळे. आता घरातल्या जाळ्या वगैरे काढते म्हटल्यानंतर घरामध्ये भरपूर पसारा होतो, कारण का सगळ्याच गोष्टीची साफसफाई करायला लागते. आणि मी परवाच व्हिडिओ दाखवला होता की त्याच्यामध्ये एका रूमची साफसफाई केलेली आणि आता आम्ही जिथे झोपतो त्या बेडरूमची साफसफाई करणार आहे. आणि हा जो स्पेस आहे ना समोरचा, तर हा फ्रंट म्हणजे जो माझा मुख्य दरवाजा आहे ना, तर हा स्पेस आहे तो. आता मला बऱ्याच जणी बोलतात की ताई होम टूर दाखव, होम टूर दाखव, तर काय दाखवण्यासारखं इतकं काहीच नाही आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतायच दोन रूम आहेत, एक किचन आणि हा आता जो दाखवला तो मधला स्पेस तेवढाच. तरी पण मी ना एक दिवशी नक्की बनवेल व्हिडिओ आणि तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आता आले बेडरूमची साफसफाई करायला आणि बेडरूम आणि ती दुसरी रूम म्हणजे दोन रूम दिले, त्याच्यामुळे आता आम्ही झोपतो म्हणून मी ही बेडरूम बोलते. आधी आम्ही त्या रूममध्ये झोपायचो, पण आता जास्त गरमी असल्यामुळे इकडे शिफ्ट झालो आहे. आणि रूम सेम आहेत, काहीच फरक नाही, दोन्ही एकदम छोट्या रूम आहेत आणि असा स्पेस दोन्ही साईडला दिला आहे, फक्त तिकडे आणखी एक कप्पा दिला आहे, तर तिथे मी देवारा केला होता, पण आता देव मी चेंज केले, तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे नक्की दाखवेल, आता नाही नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता हा जो मोठा स्पेस दिसतो ना इथला, तर तिथे कपाट ठेवलं होतं.
पण तिथून मी हलवलं आणि त्या दुसऱ्या रूममध्ये ठेवला. तर त्या रूममध्ये इतका पसारा झाला. ही रूम आम्ही मोकळी केली, फक्त इथे 2 बेड आणि एक फ्रीज ठेवला आहे आणि बाकी आता ह्या कप्प्यामध्ये जितकं सामान बसेल तितकं. आणि त्या दुसऱ्या रूममध्ये आहे ना, ज्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला तर तिथे फक्त एक कपाट होतं, रुद्राचा स्टडी टेबल होता, एक बेड होता, बाकी देवारा आणि असंच नॉर्मल काही सामान असे जे छोटे कप्पे तिथे ठेवलेलं असेल. पण आता आहे ना तिथे बऱ्याच वस्तू ठेवलेत. किचनची रॅकसुद्धा तिथेच ठेवले, देवारा तिथून मी चेंज केला आहे आणि इथे जे कपाट होतं तर ते तिकडे नेऊन ठेवलं आहे. आधी तिथे रुद्राच्या पप्पांचं एक कपाट होतं तर ते म्हणजे खूप सारा पसारा झाला. आता तिथले दाखवायचं कसा हा प्रश्न पडतो, इतका पसारा झाला. एकतर छोटी रूम आणि गरमसुद्धा भरपूर होतं त्या रूममध्ये, त्याच्यामुळे तिकडे ना सहसा जास्त जाणंच होत नाही. देवाची पूजा वगैरे करायला आम्ही तिकडे जातो आणि रुद्रा अभ्यास करण्यासाठी तिथे जाते, तिथे एक बेड असल्यामुळे, पण गरमी असल्यामुळे ती सुद्धा तिथे थांबायला मागत नाही. आता आमचा जास्त करून ह्याच रूमचा वापर होतो, कारण का इथे कूलर आहे म्हणून. आणि त्याच्यामुळे ना मी ही रूम मोकळी केली. एकतर मोकळी असली ना की थोडं प्रसन्नसुद्धा वाटतं, नाहीतर पसारा पसारा नको वाटतं. तर आता इथे आम्ही फ्रीज ठेवलं आहे. आता फ्रीजला तिथे तर जागाच नाही आहे, त्याच्यामुळे पर्याय नाही म्हणून इथे ठेवला आहे. आता फ्रीजसुद्धा साफ करून घेते. आणि आता हे जे आर्टिफिशियल फ्लावर आहे ना, तर ह्यालासुद्धा बरेच वर्ष झालेत, पण आता सतत मी ना साफसफाई करत असते. आता गृहिणी म्हटलं ना, घरी असणारी बारीक सारीक गोष्ट आपण करतच असतो, पण एकदा आळस केला ना की मग काहीच कामं होत नाहीत. त्याच्यामुळे ना आळस करायचा नाही, लवकर उठायचं आणि कामाला सुरुवात करायची, मग सगळ्या गोष्टी पटापट होतात. आता मी तर सांगू का, मी यूट्यूबवरती काम करायला लागल्यापासून ना माझं घर नीट अँड क्लीन असतं, कारण का मी आता तुम्हालासुद्धा शेअर करते आणि माझ्या घराचीसुद्धा साफसफाई होते. यूट्यूबमुळे माझा एक छान हा फायदा झाला की माझं घर स्वच्छ साफसुथरं राहतं. नाहीतर ज्यावेळेस मी यूट्यूब नव्हते चालवत ना, तर त्यावेळेस माझे घरातली कामं कधी वेळेवरती व्हायचीच नाहीत. म्हणजे नेटपॅक फुल असायचा आणि ह्याचे त्याचे व्हिडिओ बघण्यामध्येच नेटपॅक माझा असाच जायचा. पण आता तसं होत नाही. आता नेटपॅक म्हणजे व्हिडिओ बनवते आणि अपलोड करते, तर त्याच्यामध्येच माझा नेटपॅक संपून जातो. आता दुसऱ्याचे व्हिडिओ सहसा मला इतके बघायला मिळतच नाहीत. तर आता इथे ना वरच्या जाळ्या काढल्या, खालून कचरा वगैरे काढून घेतला, आजूबाजूने सगळं झाडून घेतलं आणि आता हा इतका कचरा निघाला आहे. तरी मी सतत ना घराची साफसफाई करत असते. पण आता ही सरकारी घरं म्हटली ना की जाळ्या भरपूर होतात. तसं बघायला गेलं ना तर ही सरकारी घरं कातीन आणि पाळींचीच, कारण का त्यांचीच संख्या ह्या घरामध्ये जास्त असते आणि कितीही प्रयत्न करा घालवण्याचा ते जातच नाहीत आणि कितीही साफसफाई ठेवा तरी कुठून येतात काही माहिती नाही. आता हा जो मल्टी कलर डब्बा आहे ना, म्हणजे स्टोरेज स्पेस, तर तो मी त्या रूममध्ये ठेवलेला, पण आता इथे ठेवते थोडंसं कलरफुल वाटण्यासाठी. आणि ज्या आमच्या मेकअपच्या गोष्टी किंवा मेडिसिन ते सगळं मी इकडे आणून ठेवलं आहे. आता तिकडे फक्त देवघरासाठी जायला लागतं आणि कपडे आणायसाठी त्या रूममध्ये आम्ही जातो. आणि बाकी राशन वगैरे माझं किचनचं मी तिथेच ठेवलं आहे, किंवा किचनची जी रॅक आहे ना तर ते सुद्धा मी तिकडेच शिफ्ट केले. तर पुढे तो व्हिडिओ मी शेअर करेलच. आणि आता इथे ना पडदा लावून घेते. हा कलरफुल पडदा म्हणजे इथे त्या आधी वहिनी होत्या ना, तर त्यांनी मला दिला होता, कारण का त्यांच्याकडे मशीन होती. मी 2 शिवून घेतले होते त्यांच्याकडून. तर आता ते अजूनपर्यंत मी लावले नव्हते, तर आता लावते. आणि आता इथे सात्विक मस्त खेळतोय, कारण का त्याला मी दिसते सतत त्याच्यासमोरून इकडून तिकडून जाते ना, त्याच्यामुळे तो खेळतोय. त्याला आता माहिती आहे माझी मम्मी माझ्यासमोरच आहे, समोर दिसलं पाहिजे, मग काही टेन्शन नसतं. आणि पोट भरलेलं असलं ना की मग मस्त खेळतो. आता मी त्याच्यासमोरच आहे आणि काम करते, त्याच्यामुळे तो पण छान खेळतोय मस्त. आता हुकरायलासुद्धा लागलाय, छान हुकरतो आणि त्याच्याच तालामध्ये बडबडत असतो. तर आता इथे हा छोटा मस्त पडदा लावून घेतला आणि एक टेबल होता, इथलाच होता. म्हणजे हे जे बेड वगैरे असतात ना, फर्निचर, हे इथलंच असतं आणि इतकं जुनं झालेलं असतं तरीसुद्धा त्याचा वापर करावा लागतो. आणि कोणीही त्याला ना रिपेअर करण्याचा प्रयत्न करत नाही किंवा त्याला थोडंसं वेगळा लुक देण्याचा प्रयत्न कोणीच करत नाही. त्याच्यामुळे मी पण आता काही करणार नाही आहे. नाहीतर असं मनात आलं होतं की त्यालासुद्धा कलर द्यावा, पण नको. आता एक वर्ष राहिलं आहे, एक वर्षानंतर आम्ही आता इथून निघून जाऊ, त्याच्यामुळे खर्च करण्यात काही अर्थ नाही आहे. तर असं थोडंसं वरून साडी एक होती तर ती फाडलेली, तर ते वरून टाकलं आणि त्याच्यावरती एक उशी ठेवली ती कलरफुल, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. आणि आता कामं करत करत स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. तर आता हे जे भिजत घातलेलं ना आणि पाणी आलं आहे, मेन म्हणजे पाणी आल्यानंतरच मला हे सगळं धुवायचं होतं. आता कचरा वगैरे काढून घेतला, भाजीला फोडणी देऊन घेतली आणि म्हटलं की पाणी आल्यानंतर आता लादी वगैरे पुसायची, कूलर वगैरे भरून झाल्यानंतर. नाहीतर कूलर भरायला गेलं ना की घरामध्ये परत ओलं होतं, म्हणून पाणी येण्याची वाट बघत होते. आता पाणी आलं आहे तर हे जे तोरणं वगैरे आहेत ना तर ते धुवून उन्हामध्ये टाकते. आता हे जे तोरणं आहेत ना तर हे मी पुण्यातून घेतले होते, तुळशीबागेतून. आणि खरं सांगते इतके मस्त निघालेत, म्हणजे कलर अजिबात गेला नाही, जसा ओरिजिनल कलर आहे ना तसाच. नाहीतर काही असा फुलांचा कलर फिका पडतो, एकदम फिकट फिकट होता, तर तसं काहीच नाही झालं, छान निघालेत. आता आले बाहेर आणि कपडे मी मगाशीच धुतले, कारण का मशीन लावली होती, त्याच्यामध्ये कपडे धुवून झाले, पडदे वगैरे जे काढले होते ना तर ते सुद्धा धुवून घेतलेत. आणि आता हे जे तोरणं वगैरे धुतलेले ते हाताने धुतले आणि बाहेर टाकलेत सुकायला. आणि आता हे ते कूलर भरायला लावलं. कूलर सकाळीसुद्धा भरावा लागतो आणि संध्याकाळीसुद्धा, म्हणजे 2 टाईम. आता दुपारचं पाणी आले 12 वाजता आणि परत 5 वाजता संध्याकाळचं पाणी येतं. जर मी दुपारी कूलर भरला नाही ना की मग संध्याकाळचा भरावाच लागतो, नाहीतर मग सकाळी पहाटे पहाटे 3 टाईम पाणी येतं. नशीब पाण्याची कमतरता नाही आहे, पाणी भरपूर आहे. आणि पाणी आलं ना की मग हे ते बाहेर थोडासा पुदिना लावला आहे आणि गवत खूप झाले तरी मी समोर समोरचं गवत काढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझ्यावरती जी राहते ना तिला नेहमी साप दिसतो इकडे, आणि मला 1-2 वेळा घोरपड दिसले, बाकी साप तर अजूनपर्यंत दिसला नाही. पण भरपूर साप इथे आहेत, कारण का खूप जणांना साप दिसतात, जंगलच भरपूर आहे इकडे. आता मी इथे लादी वगैरे पुसून घेतले आणि सात्विक झोपलाय.
खेळला भरपूर आणि त्याचा तो झोपून गेला. कधीतरी झोपतो, म्हणजे त्याला मी दिसली ना की त्याचा तो झोपून जातो, पण दिसली नाही की रडायला लागतो. आता इथे मी लादी वगैरे पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग लादी पुसली म्हटल्यानंतर बऱ्यापैकी माझे घरातले कामं झाले, मग फक्त स्वयंपाक राहिला. तर आता सात्विक उठला होता, त्याच्यामुळे त्याला थोडंसं घेतला आणि परत झोपला तो. आणि आता आले परत किचनमध्ये. तर चपातीचं पीठ मळून ठेवते, म्हणजे कधी पण चपात्या बनवल्या ना तरी चपात्या छान होतात, मऊ होतात. एकतर इथे पीठ व्यवस्थित मिळत नाही, रेडीमेड आम्ही आटा आणतो, त्याच्यामुळे चपाती इतकी काही खास होत नाही. पण पीठ अर्धा पाऊण तास मळून ठेवते, मग थोडीशी सॉफ्ट होते. म्हणून मी ना ही लोकं येतात ना रुद्र आणि रुद्राचे पप्पा, त्याच वेळेस गरम गरम चपाती बनवायला घेते, कारण का रुद्राच्या पप्पांच्या 2 चपात्या, रुद्राची 1 किंवा 1.5 चपाती, मग काही जास्त वेळ लागत नाही. ते हातपाय वगैरे धुत आहेत तोपर्यंत मग मी चपात्या बनवते. आणि आता इथे माझ्याकडे ना थोडासा वेळ होता, म्हणजे अर्धा पाऊण तास होता, तेवढा वेळ मला भेटतो. मग मी काही ना काहीतरी करत बसते, काहीतरी खात बसते. तर शेंगदाणे गावावरून आणले होते. शेंगदाणे म्हणजे भुईमुगाच्या शेंगा मळ्यातल्या, तर सासूबाईने त्या उकडून मीठ वगैरे लावून परत सुकवलेल्या, त्या शेंगा खायला टेस्टी लागतात, तर त्या होत्या, तर त्या खात बसलेले. आणि आता रुद्राचे पप्पा आले, तर रुद्र अजून काही आलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी चपात्या बनवून घेतल्या, त्याच्या पप्पांना दिलं जेवण. आणि आता इथे सात्विकला घेते मी, कारण का रुद्राची आम्ही वाट बघतोय. आणि बाबू मस्त उठलाय, खेळतोय, त्याचा तो त्याच्याच रंगामध्ये आहे. अजून तो बसत नाही, आता आम्ही बसवण्याचा प्रयत्न त्याला करतो. 6 महिने तर पूर्ण झालेत, पण आता कधी बसतोय काय माहिती. असं बसवतो आम्ही सारखं, पण तो असा डुलत बसतो, जर पकडलं नाही की पडतोसुद्धा. आता इथे त्याचा तो खेळतोय ना, तर मी काही त्याला घेऊन नाही बसत, नाही तर घेऊन बसलं की मग आणखी म्हणेल घेऊनच बस. म्हणून आता रुद्रा येईल तर तिची गाडी आली ना, म्हणजे तिची स्कूल बस आली की ते हॉर्न मारतात, जवळच असल्यामुळे ते हॉर्न मारतात, म्हणून मी आता वाट बघत बसले. त्याने हॉर्न वाजवला की मी पटकन जाऊन तिला घेऊन येईल. तिला आणायचा एक प्रश्न असतो, म्हणजे इथून त्या बसमध्ये जाणारी फक्त रुद्रा एकटी, त्याच्यामुळे ती स्कूल बस काही आतमध्ये येत नाही. आणि मध्ये ना तार लावली, त्या तारेच्या पलीकडे रस्ता आहे, तर तिला आम्ही त्या तारेतून सोडतो, तारेतून आणायला जावं लागतं. तर आता मी तिला घेऊन आले आणि येत तोपर्यंत तिचा अवतार इतका विचित्र होतो ना, म्हणजे इतकी गरमी असल्यामुळे पूर्ण कपडे तर एकदम ओलसर ओलसर होतात घामामुळे. सकाळी 7 वाजता घरातून बाहेर पडते आणि 2:15 वाजेपर्यंत येते. येतोपर्यंत अवतार एकदम विचित्र होतो. तर आता आली ना की पहिली फ्रीजवरती जाते, थंड पाणी पिते फ्रीजमधलं. जे पाणी देते ना ते तिला पुरतच नाही आणि शाळेतलं ती काही पाणी पित नाही. तर आता तिला म्हटले जा पहिले हातपाय वगैरे धु आणि मग बाळाजवळ जा. तो एकदम खुश होतो ती आली की. आता तुम्ही बघतच असाल, नुसता तिच्याकडेच बघत बसतो. आता तिला कपडे वगैरे बदलायला सांगितलेत आणि जेवण वगैरे दिले. त्याच्यानंतर ना आम्ही थोडासा आराम वगैरे केला. आराम केल्यानंतर कपडे ज्यावेळेस आणले त्यावेळेस हे जे तोरणं वगैरे धुतली होती ना तर ते घेऊन आले आणि ते आता लावून घेते.
तर आता हे तोरण किंवा ही जे आर्टिफिशियल वेल जे आहे ना, तर मी दरवाजाला किचनच्या लावून घेते, कारण का जो माझा मुख्य दरवाजा आहे ना त्याच्यासमोरच माझा किचन आणि हा जो मधला स्पेस आहे ना तर किचनच्या समोरचा स्पेस आहे. म्हणजे घरामध्ये कोणाची एंट्री झाली ना की हा जो समोरचा स्पेस आहे ना तर तो नजरेत पहिला येतो, त्याच्यामुळे मी हे थोडंसं डेकोरेट करून ठेवलं आहे. आणि ना बरंच काही करावं असं वाटतं, पण कसं आहे आपलं एकतर स्वतःचं घर नाही आहे, सरकारी क्वार्टर एकतर जुन्या वगैरे असतात आणि काही दिवसानंतर आपल्याला ह्या सोडून जाव्या लागतात, त्याच्यामुळं खर्च काही करावासा वाटत नाही. आणि जास्त वस्तू घेतल्या की ते ट्रान्सफरमध्ये तुटतात फुटतात, त्याच्यामुळे त्या काही मी जास्त घेत नाही. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. घराची साफसफाईसुद्धा झाले. आता भेटू पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.